Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथील श्री विनायक हाॅल येथे भव्य स्वागत, सत्कार व शैक्षणिक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. वणी येथे दिनांक 5 जुलै 2025 रोजी दुपारी 4 वाजता श्री विनायक हॉल, मुकुटबन रोड, वणी येथे हंसराज अहिर, माजी खासदार तथा राष्ट्रीय मागास वर्ग आयोग NCBC यांच्या प्रमुख उपस्थितीत नितीन भुतडा, यवतमाळ जिल्हा राजू पडगिलवार, पुसद संघटक समन्वयक तारेंद्र बोर्डे, माजी नगराध्यक्ष वणी, अमोल ढोणे, बंडूजी चांदेकर, पवन ऐकरे, राहुल मुजेकार, प्रीती बिडकर, संध्याताई अवताडे, स्वातीताई या मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कारमूर्ती प्रफुल्ल चव्हाण, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी यवतमाळ यांची भारतीय जनता पार्टीचे यवतमाळ जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल वणी येथील ज्वेलरीचे प्रतिष्ठित व्यापारी तथा भारतीय जनता पार्टीचे यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया, सामाजिक कार्यात सदा अग्रेसर असणारे विजय पारसमल चोरडिया यांच्या वतीने प्रफुल्ल चव्हाण, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी यांच्या तसेच प्राचार्य दिलीप अलोने यांना निळू फुले आर्ट फाउंडेशन अकोला यांच्या वतीने नटश्रेष्ठ निळू फुले कला वैभव पुरस्कार मिळाल्याबद्दल भव्य सत्कार करण्यात आला. तसेच वणी विधानसभा क्षेत्रातील शैक्षणिक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन हे ॲडव्होकेट कुणाल चोरडिया, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, विजय पारसमल चोरडिया यांच्या परिवारातर्फे करण्यात आले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह रवींद्र राऊत, वणी तालुका प्रतिनिधी.
हे सरांनी सांगितल्याप्रमाणे शेवटचं भाषण आहे. त्याच्यानंतर कुठलाही भाषणाचा कार्यक्रम नाही. मी मार्गदर्शन वगैरे काही करणार नाही. वाटल्यास माझं दर्शन घेऊ शकता, कारण तुमचा मार्ग तुम्हाला माहीत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी सर्वांनी, आपण सर्वांनी आयुष्यात एवढं चांगलं यश कमविलं, त्याला आमच्यासारख्या छोट्या माणसांनी काय मार्गदर्शन करावं? परंतु एक संवाद आपण एक मोठा भाऊ म्हणून काही गोष्टी अनुभवातून आपण सांगू शकतो. कसं आहे, बाबासाहेबांचा एक लेख होता, मी जेव्हा दहावीत होतो तेव्हा, की "If you want to get success, you must be narrow minded." तुम्हाला जर यश कमवायचं असेल तर तुम्ही नॅरो माइंड असलं पाहिजे. तर मला ते जेव्हा वाचलं पहिल्यांदा, व नॅरो माइंडेडचं माझ्या अर्थामध्ये, माझ्या डिक्शनरीमध्ये शब्दाचा अर्थ संकुचित असला पाहिजे, संकुचित मनोवृत्तीचा.
पण मी जेव्हा त्याची जिज्ञासूपोटी अधिक उकल केली तर त्याचा शब्दशः अर्थ जरी तसा असला तर त्याचा भावार्थ मात्र वेगळा होता. आणि तो भावार्थ असा होता की जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही तुमच्या मिशनवर फोकस असला पाहिजे, केंद्रित असला पाहिजे. आणि त्यामुळे आयुष्यामध्ये अनेक प्रसंग असे येतील, तुमच्यापैकी अनेक जण वेगवेगळ्या याच्यामध्ये, कोणी इंजिनिअरिंगला जातील, कोणी मेडिकल सायन्सला जाईल, कोणी कलाक्षेत्रात येतील वगैरे वगैरे. परंतु माझं फक्त आपल्या सर्वांना एवढं म्हणणं आहे की केवळ पालकाची इच्छा आहे म्हणून इंजिनिअरिंग करू नका. थ्री इडियट पिक्चर पाहिला का आपण सर्वांनी? पाहिलाय? ज्यांनी ज्यांनी पाहिला असेल त्यांनी त्यांनी आपल्या आईबापाला दाखवा. त्यामुळं जबरदस्तीनं कुठलंही करू नका, मेडिकलही करू नका, ज्याच्यामध्ये तुम्हाला आवड आहे तेच करा. दुसरं, जी आवड आपले आईबाप पुरवू शकतात, म्हणजे समजा एखाद्याला एरोनॉटिकल इंजिनिअरिंग जायचं आहे परंतु आईवडिलांची ती ऐपत नाही आहे, तर ते करू नका. म्हणजे तीन गोष्टी आयुष्यात यशस्वी व्हायच्या. एक तर आवडीचं क्षेत्र घ्यायचं ज्याच्यात मला आवड आहे. दुसरं, आपलं शैक्षणिक खर्च आपले आईवडील उचलू शकतात का, त्यांची स्थिती, आणि जी फील्ड घेणार आहोत त्याला पुढच्या 5 वर्षानंतर तर 15-20 वर्षापर्यंत मार्केट आहे का, प्रोफेशनली त्याला काय म्हणतात प्लेसमेंट मिळणार आहे का.
हॅलो. हा. नाही, प्रोग्राम थोडा साईड आहे.
म्हणजे हे जर तीन गोष्टी आपण जर बघितल्या तर मला असं वाटतं की आपल्याला आयुष्यात यश मिळवता येईल. अनेकदा काय होतं की आपण असा फील्ड निवडतो की जो पुढच्या वर्षी आता आउटडेट होणार आहे. म्हणजे आजचं विज्ञान हे उद्या आउटडेटेड होतं, उद्याचं परवा होतं. म्हणजे कालपर्यंत आपण 4G होतो, आज 5G आहे, आता 6G आणि 7G वर चाललो आहे. आता 4th generation 6th जनरेशनवर आपण भागदौड करतो आहोत. अशा वेळी जे भविष्यात ज्याला मार्केट आहे असं क्षेत्र घ्यावं. कुठल्याही अपयशानं खचून जाऊ नका. एखादं कॉलेज चांगलं नाही मिळालं, म्हणजे आम्ही सर्व मराठी मीडियममधून, मी सुद्धा मराठी मीडियममधून शिकलेला आहे जिल्हा परिषदच्या शाळामध्ये. आणि तुम्हाला म्हणजे हे वाटेल, मी 5वीमध्ये वरपास झालो होतो. रवींद्र भाऊ, आपल्याकडे एक वरपास नावाची पद्धत असायची. वरपास म्हणजे नापास झाला त्याला नापास नाही म्हणायचं, ढकलून द्यायचं पुढच्या वर्गात. मी 5वीमध्ये वरपास झालो आणि मग वडिलांनी चांगली सुताई केली. त्याच्यानंतर 12वीमध्ये जबरदस्तीने मला सायन्सला टाकलं.
जबरदस्तीने मला सायन्सला टाकलं आणि मी खरंच सायन्सचा विद्यार्थी नव्हतो, म्हणजे माझा तो DNAच नाही सायन्सचा. आणि हे काही चूक नाही आहे. म्हणजे एखादा चेतन भगतचं नाव ऐकलं असेल, चेतन भगत नाव ऐकलंय? कुणी कुणी ऐकलंय का नाव? वर्ल्ड क्लास कादंबरीकार आहे चेतन भगत, ज्याच्या कादंबरीवरच थ्री इडियट्स आली. चेतन भगत हे देशातल्या सर्वात चांगल्या IIT मधून IITN झाले, IITN झाले, परंतु त्यांनी इंजिनिअरिंगची नोकरी नाही केली, कुठल्या मायक्रोसॉफ्टमध्ये विप्रोमध्ये नोकरी नाही केली. त्यांनी त्यांचं करिअर कला शाखेत केलं, कारण त्यांना त्याच्यामध्ये रुची होती. पुस्तकं लिहिले. ते world famous as a IITN म्हणून झाले नाही, तर ते वर्ल्ड फेमस कादंबरीकार म्हणून झाले. त्यामुळे मला 12वीला वडिलांनी जबरदस्तीने सायन्सला टाकलं आणि मी एका विषयात नापास झालो, 12वीला फेल झालो. मग मी वडिलांसोबत भांडू भांडू कला क्षेत्रामध्ये हे केलं, ग्रॅज्युएशन केलं. आणि तुम्हाला म्हणजे मला सांगताना अतिशय आनंद वाटतो की विद्यापीठामध्ये LLBला मी 6वा मेरिट होतो. पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये लॉला, लेबर लॉमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये 3 विषयामध्ये युनिव्हर्सिटी टॉपर होतो. कारण मी सायन्सचा विद्यार्थी नव्हतो, परंतु जबरदस्तीने मला मॅथमॅटिक्स, सायन्स, कॉस, बी थिटामध्ये मला इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे माझं आयुष्य मला दिसत होतं का त्या साईन कॉस थिटाच्या बाहेर मी जाऊ शकणार नाही.
हॅलो. हॅलो.
त्यामुळे वडिलांशी भांडण करून मी आर्टला आलो आणि आज असं वाटतं की बरं आहे.
हॅलो. वणीत आहो.
त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की जे जे आवडीचं आहे ते ते करा, फोकस करा.
देऊन द्या मम्मीकडे
सोशल मीडियापासून कमीत कमी दूर राहा.
हो, देऊन द्या.
सोशल मीडियापासून थोडाफार जेवढं आहे प्रासंगिक, आणि सोशल मीडियावर कुणी दूर राहावं तर हे ज्याचं त्यांना ठरवायचं आहे.
हो. मम्मीकडे दे. मम्मीकडे दे.
आपण पालक आहोत, मी सुद्धा एका मुलीचा पालक आहे.
मम्मीकडे दे.
त्यामुळे आपण पालकांनी मुलांना खूप बॉदर करून होत नाही, मुलांना मोबाईलपासून जास्त दूर ठेवू शकत नाही, कारण आता जग ज्या दिशेनं चाललं आहे त्यामुळं मुलांनी आपली सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून त्याचा किती वापर करावा हे पाहावं. आणि माझा एक मोठा भाऊ म्हणून आणि एक 25 वर्षाच्या वकिलीतला अनुभव म्हणून मी तुम्हाला सांगतो, कुणीही सोशल मीडियावर पुरुष असो की महिला असो, फॅमिली फोटो, पर्सनल फोटो टाकू नका. फॅमिली फोटो, पर्सनल फोटो आपल्या घरगुती कार्यक्रमाचे फोटो महिलांनी पुरुषांनी सुद्धा टाकू नका. जग इतकं समोर गेलाय, कोणाचा फोटो कोण मॉर्फ करून वापरेल, चेहरा एखाद्याचा, शरीर दुसऱ्याचं, स्वतःचा आवाज इतका ॲडव्हान्स झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला काय होतं की असा जर प्रसंग आला, म्हणजे माझ्यासमोर माझी एक क्लायंट होती, आर्किटेक्चरची स्टुडंट होती, तिच्यासोबत हा प्रसंग झाला आणि दुर्दैवाने तिला सुसाईड करावं लागलं. त्यामुळे हे केव्हा होतं, जेव्हा आपण आपला ॲक्सेस समाजाला देतो. तुम्हाला वाटत असेल की तुमचं मोबाईल मधलं व्हॉट्सअप चॅटिंग, तुमचं मोबाईलवरचं एकमेकाचं बोलणं कोणी ऐकत नाही, असं नाही आहे. Somebody is listening, somebody is watching, somebody is monitoring you. कुणीतरी तुम्हाला मॉनिटर करताय की तुम्ही चॅट काय करताय, तुम्ही मोबाईलवर काय बोलताय, तुम्ही फेसबुकवर काय काय पाहताय. हे एक सिस्टम अशी आहे की जे तुम्हाला मॉनिटर करताय. त्यामुळं आपण ॲज अ स्टुडंट म्हणून पुढच्या आयुष्यामध्ये या सर्व बाबीपासून दूर राहा. मला असं वाटतं की तुम्ही सर्व हुशार आहात. आयुष्याची गती आपली काय असली पाहिजे हे आपल्याला माहीत आहे. आपली जर गती व्यवस्थित असली तर आपली स्थिती चांगली राहू शकते. आणि म्हणून तुम्हा सर्वांना आयुष्यासाठी, पुढील भविष्यासाठी आणि चांगल्या एका समाजाच्या नागरिकासाठी म्हणून शुभेच्छा देतो. समाजासाठी जे जे काही करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न करा. मी या मातृभूमीचा एक देणे लागतो. जसं सावरकरांनी म्हटलंय ना की देह आणि देव याच्या मधात देश राहतो. त्यामुळे आपण देशाप्रती काहीतरी देणेकरी आहोत. आपलं मातृभूमीचा आपल्याला ऋण आहे, हे ऋण कधी न फेडता योग आहे, परंतु आपल्या आयुष्यामध्ये हे जर फेडण्याचा प्रसंग आला तर त्याला प्राथमिकता द्या. देश सर्वप्रथम आहे, राष्ट्र सर्वप्रथम आहे, हा विचार ठेवा. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. मला इथे बोलवलं विजय भाऊ, त्यांचं एकदा टाळ्या वाजवून त्यांचं खूप खूप या सुंदर कार्यक्रमाबद्दल आपण अभिनंदन करा. असाच कार्यक्रम करा. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आणि मी वैयक्तिकरित्या कुणालजी आणि विजय भाऊ तुमच्यासोबत आहोत. तुम्हाला कुठेही अडचण जाणार नाही. आपण असाच मनमोकळेपणानं समाजसेवा करा, समाजासाठी वाहून घ्या.